नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये काही समस्या आढळतात आणि त्या म्हणजे हुमणे असल, कांदा कूज असल, त्याचबरोबर कांदा सड असल, तर ह्या सर्व समस्या दिसत आहेत. मित्रांनो, ह्या समस्या कांदा जेव्हा तीस ते पस्तीस दिवसाचा होईल तर त्याच्यानंतर ह्या समस्या आपल्याला दिसून येतात. कांदा हा वर पाथीला पिवळा पडल्यासारखा दिसतो आणि तो उपसल्यानंतर मूळ खाली तसंच राहतं आणि कांदाच फक्त थोडीशी गुंडी आकाराचा कांदा हा वर येत असतो. मित्रांनो, या समस्या नेमकं उद्भवतात कशा आणि याच्यावरती इलाज कसा करू शकतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, ह्या ज्या समस्या उद्भवतात त्या म्हणजे अधुरं कुजलेले जे जुन्या पिकांचे अवशेष आहेत तर त्यांच्यामुळं. ज्या वेळेला आपण कांदा पीक लागवड करतो तर त्यावेळेस आपलं जे आधी पीक असतं आणि ते आपण नांगरटीच्या सहाय्याने ज्यावेळेस जमिनीमध्ये गाडतो तर त्याचे अधुरे कुजलेले अवशेष कुजलेले नसतात. आणि निसर्गाचा एक नियम आहे की जी पण अधुरी कुजलेली वस्तू आहे तर तिथं वेगवेगळ्या हानिकारक बुरशीचा असेल, जीवाणूंचा असेल तर तिथं उगम होतो आणि त्याच्यानंतर पूर्णतः त्याला सडवण्याची क्रिया होत असते. मित्रांनो, याच्यासाठीच आपल्याला या ठिकाणी जी हानिकारक जमिनीमध्ये बुरशी तयार झालेली आहे आणि या ठिकाणी आपण कांद्याची लागवड करतो तर त्या ठिकाणी जी हानिकारक बुरशी जमिनीमध्ये तयार झालेली आहे तर ती मुळाभोवती जमा होते आणि त्याच्यानंतर तेच कांद्याला कुजवण्याचं किंवा कांद्याला सडवण्याचं काम करतात. मित्रांनो, त्याच्यासाठीच आपल्याला याच्यावरती शंभर टक्के इलाज कसा भेटणार आहे तर हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचले जातील. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला याच्यामध्ये काही बुरशीनाशकाचा वापर करणं आहे जेणेकरून कांदा कूज थांबेल आणि त्याचबरोबर कीटकनाशकाचा सुद्धा वापर करणं आहे जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये हुमणीचा जर प्रादुर्भाव असेल तर तो सुद्धा समूळ नाहीसा झाला पाहिजे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण दोन पद्धतीने या ठिकाणी कांदा पिकावरती याची ड्रिचिंग करू शकतो किंवा पाट पाण्याच्या माध्यमातून देऊ शकतो. मित्रांनो, एक तर आपली ठिबक असेल तर ठिबकच्या सहाय्याने देऊ शकतो, दुसरा आहे ते म्हणजे चार्जिंग पंपाच्या सहाय्याने आणि तिसरा जो जुगाड आहे तो म्हणजे आपली जी दोनशे लिटरची टाकी असते तर ती आपली एक ठिबकची नळी घेऊन त्याला डेंगळा करून आपण जी छोटी तोटी लावतो तर त्या तोटीच्या माध्यमातून आपल्या पूर्ण क्षेत्राला जितका वेळ पाणी चालन तितक्या वेळ त्या तोटीच्या माध्यमातून पाणी हे दंडामध्ये पडलं पाहिजे आणि त्याच्यानंतर समप्रमाणात प्रत्येक मुळांना हे पाणी भेटल आणि त्याच्यानंतरच तिथली समूळ बुरशी ही गायब होणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर दुसरं जुगाड जे आहे ते म्हणजे आपण चार्जिंग पंपामध्ये प्रत्येक वाफ्याला या ठिकाणी समप्रमाणात बुरशीनाशक सोडून आपण त्या ठिकाणी समूळ बुरशीचा नायनाटा करू शकतो. मित्रांनो, तिसरी पद्धत ठिबकच्या सहाय्याने करू शकतो. आळवणी करणं तर एवढं सोपं नाही, परंतु काही शेतकरी म्हणतात की वरून फवारणी करून आपण याच्यावरती समूळ बंदोबस्त हा लावू शकतो. मित्रांनो, तसं नाहीये. जर आपल्याला व्यवस्थित रिझल्ट घ्यायचे असतील आणि त्याच माध्यमातून जर आपला समूळ बुरशीचा नायनाट जमिनीमधला करायचा असेल तर आपल्याला पाट पाण्याद्वारे म्हणा किंवा ठिबकच्या पाण्याद्वारे म्हणा याचा वापर करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, चला बघूयात की आपल्याला कोणकोणते बुरशीनाशक वापरल्याने शंभर टक्के या ठिकाणी रिझल्ट भेटणार आहे. मित्रांनो, काही बुरशीनाशकाचे मी तुम्हाला या ठिकाणी नाव सांगतो, ते म्हणजे कार्बेंडाझिम प्लस मोनकोजेब याचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर बाविस्टीनचा सुद्धा वापर आपण या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर सिजेंटा कंपनीचं जे रिडोमिल गोल्ड आहे तर त्याचा वापर केल्याने त्याचबरोबर कांदा सड थांबला आणि जमिनीमधली बुरशी शंभर टक्के कंट्रोलमध्ये येईल.
हे थांबल.
आणि त्याचबरोबर मित्रांनो रोकोचा सुद्धा आपण जर या ठिकाणी वापर केला तर शंभर टक्के रिझल्ट आपल्याला हे मूळ कुजीसाठी किंवा कांदा सडीसाठी हे होणार आहे. मित्रांनो या ठिकाणी आपल्या पिकावरती जर हुमणीचा प्रादुर्भाव झालेला असेल तर याच्यामध्ये आपल्याला क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिनचा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून घरडा केमिकलचं जे आपल्याला हमला नावाने प्रोडक्ट येतं तर त्याच्यामध्ये क्लोरो प्लस सायपरचं मिश्रण आहे आणि याने सुद्धा समूळ हुमणीचा नायनाट हा होत असतो. प्लेन क्लोरोने सुद्धा या ठिकाणी हुमणीवर शंभर टक्के इलाज भेटत असतो. मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर प्रति एकरसाठी याचा वापर करायचा आहे. क्लोरो घेताना आपण वीस टक्के किंवा पन्नास टक्के मधलं प्लेन क्लोरोचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो पद्धतीनं जर आपण आपल्या कांदा पिकामध्ये बुरशीनाशक प्लस या ठिकाणी क्लोरोचा जर वापर केला तर शंभर टक्के आपल्याला याचे रिझल्ट भेटणार आहेत. परंतु मित्रांनो अजून एक खास गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये आपल्याला ज्या वेळेस गरज असेल त्याच वेळेस आपण बुरशीनाशक आणि या ठिकाणी क्लोरोचा वापर जमिनीमध्ये करा, जेणेकरून हानिकारक बुरशी बरोबर चांगले जीवाणू सुद्धा जमिनीमध्ये असतात आणि त्याची गरज आपल्याला शंभर टक्के आपल्या पिकासाठी किंवा आपलं जे पण आपण खालून खत देतो तर त्याच्यासाठी असते. आणि वारंवार कीटकनाशकाचा वापर करत गेलो तर हानिकारक बुरशी बरोबर आपले चांगले सुद्धा जीवाणूला या ठिकाणी हानी होऊ शकते आणि काही काळामध्ये आपली जमीन ही नापिकीकडे जाऊ शकते.
आपण जर.
त्याच्यामुळे ज्या वेळेला गरज असेल त्याच वेळेला आपण याचा वापर करा. मित्रांनो अजून एक गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला आपण कांदा लागवड करतो तर त्या वेळेला आपलं जे रोप असतं तर त्याच्यामुळं शंभर टक्के बुरशीनाशकामध्ये बुडूनच नंतरच कांदा पिकाची लागवड करा, जेणेकरून अशा समस्या आपल्याला उद्भवणार नाहीत. मित्रांनो हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.